हा आपल्या कुटुंबातला सदस्य आहे या पद्धतीने जपण्याचं काम तुम्ही गेल्या अनेक वर्ष केलं, म्हणून खऱ्या अर्थाने आज एवढी गर्दी आपल्याला कुठलाही निरोप न देता वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. साहेबांचा आणि स्वर्गीय दादांचा वारसा आपण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये चालवत असताना कामाच्या बद्दल असलेली प्रचंड निष्ठा, प्रामाणिकपणा आणि त्या माध्यमातून या तालुक्याचं नंदनवन करण्याची जी भूमिका नामदार वळसे पाटील साहेबांनी घेतली, ती भूमिका पुढे घेऊन जाण्याचं काम तुम्ही अत्यंत निष्ठेने गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे. एकोणीसशे सदुसष्ट पासून स्वर्गीय दादांनी या तालुक्याचं नेतृत्व केलं आणि तेव्हापासून ज्या ज्या कुटुंबांनी, ज्या ज्या व्यक्तिमत्वांनी आपल्याला साथ दिली, त्या प्रत्येक माणसाला जपण्याचं काम दादा तुम्ही अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षापासून केलेलं आहे. त्या सर्व कुटुंबांमध्ये जायचं, त्यांना प्रेम द्यायचा, त्यांना जिव्हाळा द्यायचा, त्यांना आपलंसं करायचं, त्यांच्या सुखदुःखामध्ये उभं राहायचं आणि वेळ पडली तर आंबेगाव तालुक्यातल्या, शिरूर तालुक्यातल्या सामान्य कार्यकर्त्यासाठी संघर्ष करायचा. त्यांना संधी मिळाली पाहिजे, त्यांना पदं मिळाली पाहिजे आणि त्या पदाच्या माध्यमातून त्यांचा उचित मान सन्मान झाला पाहिजे. ही भूमिका सातत्याने तुम्ही घेतली. तुमच्यासाठी स्वतःसाठी तुम्ही कधी पद मागितलं नाही, कधी कोणती अपेक्षा ठेवली नाही, परंतु समाजातल्या कार्यकर्त्यासाठी, पक्षासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यासाठी सातत्याने तुम्ही त्या ठिकाणी संघर्ष करण्याची भूमिका घेतली, त्यांना अनेक संधी उपलब्ध करून दिल्या. म्हणूनच या तालुक्यातील अनेक सामान्य कुटुंबातील लोक आज वेगवेगळ्या पदावर काम करून खऱ्या अर्थाने नामदार वळसे पाटील साहेबांचा विचार, स्वर्गीय दादांचा विचार पुढे नेण्याचं काम करत आहे आणि या सर्वांना चांगल्या पद्धतीने साथ द्यायचं काम तुम्ही केलं. तुमचा स्वभाव अतिशय स्पष्ट आहे असं या ठिकाणी काही लोकांनी सांगितलं, काही लोकांनी सांगितलं अत्यंत बेधडक आहे, परंतु मी पाहिलेला दादा हा अत्यंत प्रेमळ, जीव लावणारा आणि जीवाला जीव देणारा आहे, हे मी या ठिकाणी निश्चितपणे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. गेले अनेक वर्ष या परिसरामध्ये तुम्ही काम केलंय आणि या पुढच्या काळात काम करत असताना तुम्ही या परिसराचं सातत्याने मार्गदर्शन करून नेतृत्व केलं पाहिजे ही भावना या ठिकाणी इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांची आहे. नामदार वळसे पाटील साहेबांचा विचार पुढे नेण्याची जबाबदारी तुमच्याकडे या ठिकाणी या निमित्ताने आहे. कारखान्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचं कल्याण तुम्ही करत असताना त्यांना योग्य मार्गदर्शन करताना प्रत्येक गोष्ट पहिली आपण केली पाहिजे आणि आपण केल्यानंतर ती लोकांनी अनुकरली पाहिजे ही भूमिका सातत्याने घेतली. या टेक्नॉलॉजीचा या ठिकाणी उल्लेख झाला, तुम्ही त्याचा या ठिकाणी तुमच्या शेतीमध्ये अवलंब केला, सेंद्रिय शेतीचा अवलंब तुम्ही तुमच्या शेतीमध्ये केला. गावठी गाईचं दूध खाल्लं पाहिजे म्हणून गावठी गाईचा पालन पोषणाचा अंमलबजावणीचा निर्णय तुम्ही घेतला आणि हे सगळं तुम्ही स्वतः केलं आणि मग त्या ठिकाणी समाजाला सांगितलं. आज काय झालंय, समाजामध्ये अनेक आले, फक्त दसऱ्यामध्ये उभं राहायचं, लग्नामध्ये उभं राहायचं आणि समाजाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करायचा, परंतु तुम्ही त्यातले नाही. तुम्ही प्रत्येक कृती ही स्वतः करता आणि स्वतः केल्यानंतर मग ती समाजाला त्या ठिकाणी दाखवता. असा खऱ्या अर्थाने आदर्शवादी, समाजाला पुढे नेणारा आणि खऱ्या अर्थाने या तरुणाईचा नेतृत्व करणारा हा आमचा दादा आज या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेला आहात. अनेक जणांनी भावना व्यक्त केल्या, खूप काही बोलावं अशा अनेक घटना आणि गोष्टी आहेत, परंतु अनेक वक्ते या ठिकाणी आहेत. आपल्या सर्वांना दादांना प्रत्येक.